नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 आणि नवरात्रोत्सव सुरू आहे आणि नवरात्रोत्सवाचा आज सातवा दिवस म्हणजे देवीची सातवी माळ. तर हे जिथे आपली जी मंडळं आहेत देवीची मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठापना करून नवरात्रोत्सव अगदी धूमधडाक्यात आणि भक्तिभावाने साजरं करत असतात. तर हा नवरात्रोत्सव साजरा करत असताना अनेक कार्यक्रम तिथे आयोजित केले जातात. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, नाटकं असतील, भजनाच्या डबल बाऱ्या असतील, अशा एक विविधांगी कार्यक्रमाची रूपरेषा तिथे आखली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नवरात्र उत्सव जो सुरू असतो त्यातला एक महत्त्वाचा एक आयोजित कार्यक्रम म्हणजे तो म्हणजे महाप्रसाद. तर प्रत्येक मंडळ आपापल्या परीने महाप्रसादाचं आयोजन करत असतं. प्रत्येक भक्तगण यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच माफक इच्छा असते. आणि संपूर्ण म्हणजे जिथे जिथे देवी स्थापन केलेली असते तर तिथे सगळी मंडळ आपापल्या परीने एक दिवस निवडतात आणि त्यानंतर मग त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तर आज आपण जातोय निवेंडी गावातील भगवतीनगर इथे. तर तिथे आई देवी भगवतीचं मंदिर आहे आणि तिथे देखील नवरात्रोत्सव मोठ्या धूमधडाक्यात भक्तिभावाने साजरा केला जातो. अनेक कार्यक्रमाची रूपरेषा तिथे आखली जाते, अनेक कार्यक्रम तिथे आयोजित केले जातात आणि आज तिथे सातव्या माळेला महाप्रसाद आहे. तर या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण देखील जातोय. तर तिथे एकंदरीत तो कार्यक्रम किंवा एकंदरीत तो सोहळा कशा कशा पद्धतीने आहे ते बघूया. तर आपण आता महाप्रसादाला जातोय भगवतीनगरला आणि आपल्यासोबत सुनील देखील आहे. अजून कोण येत आहे?
बाब्या येतोय.
बाब्या, शैलेश पेडणेकर, असे आम्ही तिघं मिळून जातोय आता तरी. अजून कोण येतील मला माहीत नाही, पण आम्ही तिघं तरी आता जातोय. सुनील माझ्यासोबत येतो आणि बाब्यासोबत कोण आहे अजून दुसरं?
बाब्याबरोबर कोण नाही. थांब, त्याला पण फोन लावतो आधी.
कोण नाही. फोन फोन तू फोन लावा त्याला. आणि आमचा तिसरा माणूस आम्हाला जॉईन झालेला आहे, बाब्या. बाब्या, मी आणि सुनील असे तिघे मिळून आम्ही महाप्रसादाला जातोय. तुझ्यासोबत कोण आहे?
कोण नाही, एकटा.
एकटाच आहे. हा एकटाच आहे आणि आम्ही दोघं आहोत. <laughs> चलो.
तू कर ना, तू परत वेळ होणार आहे तुला आराम.
तर भगवतीनगरला आई भगवतीच्या मंदिराच्या इथे आपण आलो आहोत आणि महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
उद्योग समूहाचे मालक तसेच हॉटेल नाथखुला मी विनंती करतो की आपण जो आमचा स्टेज आहे या ठिकाणी जायचं आहे. सतीश आगाशे सरांना विनंती करतो, आपण आम्हाला जशी ही साथ देत आहात तशी कायम द्या. आणि एक विनंती वजासे एक विनंती करतो की आपण हा सेटअप आम्हाला मिळवून द्यावा या ठिकाणी, म्हणजे आम्हाला ने-आण करणं शक्य होणार नाही. मात्र या समितीच्या माध्यमातून काम करताना आपण जर आम्हाला भांडी दिली तर आम्ही ते पुन्हा एकदा तुमचा जाहीर नक्कीच सत्कार करू आणि आपण तसा शब्द दिला आहे. हॅलो हॅलो, सर्व भाविकांना सूचना आहे, कृपया प्रसाद कोणी ताटामध्ये ठेवू नका, आपल्याला जेवढा लागेल तेवढाच घ्या. आणि वारकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की लहान मुलांना विचारूनच वाढा. कृपया कृपया सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्याला लागेल तेवढाच प्रसाद घ्या, लहान मुलांना शक्यतो विचारून वाढा, कोणी प्रसाद टाकू नका. आपल्या गाड्या पार्क करा, कोणालाही अडथळा होणार नाही याची काळजी घ्या. कृपया सर्व वाहन चालकांना विनंती असेल की आपल्या गाड्या रस्त्याच्या एका बाजूला पार्क करा, कोणालाही अडथळा होऊ नये ही विनंती आपल्या या समितीतर्फे. आणि पुन्हा एकदा सर्व भाविकांना प्रसाद मिळणार.
लक्षात घ्या की आपली वाहनं रस्त्याच्या एका बाजूला पार्क करा, कोणालाही अडथळा होणार नाही याची खबरदारी घ्या.
श्री देवी भैरी भगवती नवरात्रोत्सव मंडळ भगवतीनगर इथे आपण आज गेलो होतो. मंदिरात गेलो, पहिलं भगवतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर लांबच्या लांब रांगेत उभे राहून आपण महाप्रसादाचा लाभ घेतला. ही जी जिथे देवी प्राणप्रतिष्ठापना केली जाते तिथेही, आणि हे आता हे मंदिर आहे तर हे प्रॉपर भगवती देवीचं मंदिर आहे. आणि इथेही जी इतरत्र जी सार्वजनिक मंडळं आहेत तर तिथे देवीची मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि विविध कार्यक्रम तिथे आयोजित केले जातात. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग हा महाप्रसादाचा भाग. महाप्रसाद म्हणजे अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान समजलं जातं, कारण जेव्हा तुम्ही अन्नदान किंवा महाप्रसादाचं आयोजन करत असता तेव्हा आजूबाजूच्या वाडीतली मंडळी देखील तिथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. जसं आपण देखील गेलो, म्हणजे आपल्यापासून साधारण भगवतीनगर एक 3 ते 4 किलोमीटर असेल अंतर, तर इथून आपण त्या वाडीमध्ये गेलो होतो महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. अर्थात आपले सगळे मित्रमंडळ होते, अगदी यथेच्छ ताव मारला जेवणावर. खरंच म्हणजे जेव्हा महाप्रसाद आयोजन केलं जातं तर तिथे त्या महाप्रसादाची गोडीच वेगळी असते. गरमागरम जेवण हे जेवताना खरंच एक वेगळं आपण तिथे देवीला समर्पितच होतोय किंवा देवीचा आपल्याला आशीर्वादच मिळतोय असंच तिथे वाटत असतं. कारण समोर मंदिर किंवा समोर देवीची मूर्ती असते आणि तिथेच आपण हा महाप्रसाद घेत असतो. अर्थातच देवीच्या नजरेखाली आपण हा प्रसाद घेत असतो, अर्थातच देवीचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्यामुळे असं जिथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं तर तिथे सगळ्यांनी ह्या महाप्रसाद घेण्यासाठी नक्कीच जावं, कारण एक आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळत असतो. आणि हे सगळी जी कमिटी आहे किंवा हे सगळं जे नवरात्रोत्सव मंडळ आहेत जेवढी आहेत त्यांना मी विशेष धन्यवाद देतो, कारण महाप्रसादाचं आयोजन हे तिथे असतंच असतं. कारण आता साधारण आपल्या एक 5-6 मंडळ आहेत इकडे मालगुंड प्रॉपर मालगुंड गावामध्ये, तर तिथे देखील महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. मात्र दिवस त्यांच्यानुसार ठरवला जातो. कधी कधी आता 7व्या माळेला आता आपण महाप्रसाद घेऊन आलो, तर काही ठिकाणी देवी जायच्या आदल्या दिवशी महाप्रसाद आयोजित केला जातो किंवा देवी जायच्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी देखील काही ठिकाणी हा महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तर सर्वजण भाविक तिथे एकत्र येऊन हा महाप्रसादाचा लाभ घेत असतात आणि नक्कीच आपल्या देवीचा आशीर्वाद घेत असतात. पुन्हा एकदा आम्ही सगळ्या मंडळांना धन्यवाद देतो, कारण असे विविधांगी कार्यक्रम ते आयोजित करत असतात आणि महाप्रसादाचं देखील आयोजन करत असतात. तर आज असाच एक महाप्रसादाच्या आयोजनात आपण तिथे गेलो होतो आणि महाप्रसाद घेतला. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. जय अंबे.